उपवासासाठी अगदी हलका फुलका आणि पचायला सुद्धा तेवढाच हलका असा वरीचा उपमा कसा करायचा तो बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम एक वाटी मी वरई घेतलेली आहे. आता वरई आहे ती छान निवडून घेतलेली आहे, म्हणजे एखादं जर काय घाण असेल तर ती निघून जाते. आता हे एका मोठ्या बाउलमध्ये काढून ती आपल्याला 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. वरई कायम धुवून घ्यायची, म्हणजे ती जर तुम्ही वरईचा उपमा करत असाल तर वरई नक्की धुवून घ्या, कारण मग तो वरई आहे ती हलकी होते आणि मौसूद होते. आता धुवून झालेली आहे. कढईमध्ये 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. याऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी पण चालेल. एक मूठभर शेंगदाणे आपल्याला ह्यात खमंग तळून घ्यायचे आहेत. छान खमंग हे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे खाताना ते दाताखाली छान कुरकुरीत येतात. यासाठी अगदी काळपट करायचे नाही आहेत, छान अगदी तळले गेले पाहिजे. 1-2 मिनटं झाले की मग हे काढून घ्यायचे आहेत. आता त्याच तेलामध्ये एक वाटीभर किंवा एक मोठा बटाटा मी इथं बारीक सालीसकट चिरून घेतलेला आहे. सालीसकट त्याला खूप छान चव लागते. जर तुम्हाला अजिबातच साल आवडत नसेल तर तुम्ही साल काढली तरी पण चालेल. आता बटाटा कायम तेलामध्ये भाजताना किंवा तळताना तो मोठ्या गॅसवर तळा, म्हणजे तो खालती कढईला अजिबात चिटकत नाही. ही ट्रिक नक्की फॉलो करा. आणि एक पाव चमचा मी मीठ घातलेलं आहे, म्हणजे बटाटा शिजताना त्याला छान चव लागते यासाठी, आणि पटकन पण शिजला जातो. बटाटा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे तो पूर्ण लालसर होऊस्तोपर्यंत आपल्याला हा छान तेलामध्ये तो शिजवून घ्यायचा आहे. आता बटाटा छान शिजला गेलेला आहे. आता कडेला बटाटा घेऊन मधी तेलामध्येच 1 चमचा जिरे आणि 2 हिरव्या मिरच्यांचे काप घालून ते पण तेलात आपण इथंच तळून घेणार आहोत. मिरच्या शेवटी घाला, नाहीतर मग त्याचा ठसका आहे तो पूर्णपणे तेलात उतरला जातो. आता जी वरई आपण धुवून घेतली होती ती आपल्याला इथं घालून घ्यायची आहे. 1-2 सेकंद वरई पण आपण ही छान तेलामध्ये परतून घेणार आहोत. वरई धुतल्यामुळे ती हलकी होते आणि उपीट आहे ते मौसूद राहिलं जातं. अगदी गार झालं तरीसुद्धा ते मौसूद राहतं. आता एक वाटी वरईसाठी इथं मी शेजारी 3 वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला ही मौसूद उपीट करून घ्यायचं आहे. यासाठी 1 वाटीला 3 वाटी हे योग्य प्रमाण आहे. आता इथं पाणी आहे ते मी गरम करून वापरलेलं आहे. कोमट वापरलं तरी चालेल, फक्त गार पाणी ह्याच्यात घालू नका. गरम पाणी वापरल्यामुळे त्याचा तो सुट्टा पण होतो आणि मौसूद पण राहिला जातो.
आता यातच आपल्याला तळून घेतलेले हे शेंगदाणे, एक अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे. पहिल्यांदा बटाटे शिजवताना पण आपण मीठ वापरलेलं होतं. आणि अगदी पाव चमचा साखर घालायची आहे. तुम्हाला जर आवडतच नसेल तर साखर स्किप केली तरी पण चालेल. आता 1-2 मिनटं मिक्स करून आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. मीडियम टू लो गॅसवर आपल्याला हे एक 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता पाणी पूर्णपणे आटलं गेलेलं आहे आणि वरई पण छान शिजली गेलेली आहे. अगदी मऊसूत छान शिजली गेलेली आहे. आता शेवटी एक चमचाभर तूप घालून आपल्याला हे हलवून परत हे झाकून गॅस बंद करायचा आहे आणि झाकून आपल्याला 5 मिनिटं छान मुरवत ठेवायचं आहे. असं केल्यामुळे ती जे मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि वरई आहे ती मऊसूत तशीच छान राहिली जाते. आता एक 5 मिनिटानंतर इथं अगदी छान आणि पचायला तेवढीच हलकी अशी मऊसूत वरईचा उपमा तयार झालेला आहे. उपवासा दिवशी आपल्याला हलकं खावं वाटत असेल तर हे पटकन तयार होतं आणि कोणतीही पूर्वतयारी अजिबात करायला लागत नाही. त्यामुळे तुम्ही या महाशिवरात्रीला असा वरईचा उपमा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा. Thank you.